विराट बाबांनी आपल्याला नमूद केल्याप्रमाणे पक्षांतर्गत ही एक्सरसाइज आहे जी आम्ही करत आहोत आणि काही जिल्ह्यांसाठी निरीक्षक नेमले गेले आहेत पक्षाच्या अंतर्गत त्याच अनुषंगाने मला सातारा आणि सांगली जिल्हे दोन्ही गेले आहेत ज्यांचे ज्यांचे अर्ज आज, आज एम पी सी सीमध्ये प्राप्त झालेत त्यांची आज वन टू वन मुलाखत आम्ही निरीक्षक या नात्याने घेत आहोत आठ तारखेपर्यंत ही प्रक्रिया सुरू होईल त्याच्यानंतर गुप्त अहवाल आम्हाला एम बी सी सी आणि ए आय सी सीला आम्हाला सादर करायचं आहे मला माहिती आहे की काँग्रेस पक्षात लोकशाही आहे आणि ह्याच पद्धतीत आम्ही काम करत आहोत सातारा जिल्ह्यात आदरणीय बाबांच्या मार्गदर्शनेखाली आम्ही आमचा मानस आहे की जास्तीत जास्त काँग्रेसचे आमदार सातारा जिल्ह्यातील निवडून येतील आणि एकजुटीने तिकीट मिळो न मिळो आम्ही सगळे काम करणार आहोत लोकसभेमध्ये जे चित्र तुम्हाला दिसून आलं ते सेम नाही उलट त्याच्यापेक्षा अजून धाकतीने आम्ही पुन्हा आम्ही सत्तेत महाराष्ट्रात येऊ सगळीकडे आम्ही फेटाळून आम्हाला दिसत आहे की वातावरण खूप छान आहे पक्षासाठी आणि महाविकास आघाडीसाठी लोकांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये एक ऊर्जा एक, एक उत्साह दिसून येतो आणि सर्वसामान्य लोकांमध्ये मग शेतकरी असतील महिला असतील सामान्य माणूस असेल तो पण कुठेतरी हाय जे सरकार आहे महायुती सरकार त्यांना वैतागून लोकांनी ठरवलं की यावेळेस महाविकास आघाडीला मतदान करून महाविकास आघाडीचाच मुक्तमंत्री महाराष्ट्राला ह्यावेळेस दिसून दिस दिस दिसेल त्यासोबत दिस। दिस। मी काल जी पुन्हा पुण्यात घटना घडली गट आणि वारंवार ह्या पुरोगामी महाराष्ट्राची महिलांवर अत्याचार आहेत काल सहा वर्षाच्या एका मुलीवर mm -hmm. पुण्यात एका स्कूल बसच्याच ड्रायव्हरनी अत्याचार केला ती या तिची मैत्रीण बदलापूरला चार वर्षी वर्षाच्या चिमुकलीवर केला ज्या राज्यात ज्या देशात लहान मुलींना पण सोड सोडत नाही एवढी विकृत मानसिकता जर असेल तर आपल्याला या विकृत मानसिकतेचा नवरात्र चालू आहे वध करणं गरजेचं नौर्� आहे लाडकी बहीण एकीकडे म्हणतात पण आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यापेक्षा मानसिकदृष्ट्या सक्षम होणं गरजेचं आहे एकीकडे मतांना विकत घ्यायचा प्रयत्न करते हे सरकार दुसरीकडे त्याच महिलेवर अन्याय अत्याचार करत आहे करणाऱ्यांना पाठीशी घालत आहे हे सरकार ह्याचा मी त्या ठिकाणी निषेध करते आणि ही जी विकृत मानसिकता वरपासून खालपर्यंत आपल्याला दिसून येते कारण का महिलांवर मा अत्याचार करणाऱ्या लोकांना पाठीशी घातलं जात आहे आज महाराष्ट्रात लापत्ता पण जवळजवळ चौसष्ट पेक्षा जास्त मुली आणि महिला ह्या ह्यांचा काही आता पत्ता नाही आहे लापत्ता आहे आणि एवढं सगळं होत आहे आणि इथे ह्यांना फक्त इलेक्शनच्या तोंडावर इलेक्शन सॉफ्ट सुचत आहे त्यांच्याच पंतप्रधानांनी काही राज्यांमध्ये म्हणालेलं की इलेक्शन के पहिले जो बाता जात आहे वो रेवडिया होती आहे मग तेच म्हणत आणि त्यांचेच मंत्री म्हणतात की आता महाराष्ट्र दिवाळखोर होणार आहे काल पण तुमच्याच सगळ्या अंकामध्ये आलं की बँकग्रफ्ट होणार आहे सगळी निधी ही लाडक्या बहिणीकडे वळली आहे आणि आता शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी संजय दिनादारचे पैसे असतील शेतकऱ्यांचे अनुदान असतील अति अतिवृष्टी झाली आता पावसामुळे त्याच्यासाठी पण पैसे द्यायला नितीन गडकरी जी स्वतः रेकॉर्डवर गेले की आता सरकारकडे पैसे नाही आहेत कारण तर सगळे लाडक्या बहिणीसाठी वळवले गेले आहे आणि आमचा विरोध हा आहे की लाडकीबाई तुम्हाला आई निवडणुकीच्याच तोंडावर आठव आठवते आधी तुम्हाला तुम्ही हे देत नव्हता आणि दुसरीकडे मानसिकदृष्ट्या ह्या महाराष्ट्रात ह्या पुरोगामी महाराष्ट्रात ह्या जिजाऊच्या महाराष्ट्रात ह्या अहिल्याबाईंच्या महाराष्ट्रात ह्या सावित्रीबाईंच्या महाराष्ट्रात मानसिकदृष्ट्या महिला सक्षम नाही आहे एका मुलीला कॉलेजला जायला भीती वाटते शाळेला जायला तिच्या पालकांना तिला पाठवायला भीती वाटते अशा महाराष्ट्रात जर महिलेचं जगणंच मुलीचं जगणं जर एवढं मुश्किल होत असेल तर ह्या सरकारला ह्या मानसिकतेला सत्तेत राहण्याचा काहीही अधिकार नाही शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अपमान महायुतीनी केला आणि त्याच्यात महाराजांचा पुतळा पण सोडला नाही त्याच्यात पण ज्या महायुतीने भ्रष्टाचार केला आज प्रतापगडावरचा जो नेहरूनी उद्घाटन ज्या पुतळ्याचं केलेलं तो अजूनही खंबीरपणे आहे तसं सरकार तसे पुतळे आणि म्हणून आज राहुलजी कोल्हापुरात शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करणारा येत आहेत आम्ही महाराजांना सन्मान देणारा आमचा पक्ष आहे महाराजांची ता मान ताट उंचवणारा आम्हा आमचा पक्ष आहे महाराजांची जी राजनीती होती तळागाळातल्या लोकांपर्यंत सर्व धर्म समभावचं प्रतीक घेऊन महाराज महाराजांनी महाराष्ट्राच नाही पण देश घडवला त्याच पद्धतीत आज काँग्रेस कुठेतरी रणशिंग फुंकत आहे असं म्हणायला मिळतं नाही तुम्ही आता चार झाले लोकसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना चार झाला उत्साह दिसून येतो आणि जसं मी म्हणाली लोकसभेपेक्षा जास्त आता तुम्हाला विधानसभेत जास्त ताकदीने तुम्हाला रिझल्ट दिसून येतील कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे सगळे कार्यकर्ते म्हणतात तुला तिकीट कोणालाही मिळू देत आम्ही पक्षासाठी काम करणार एकजुटीने काम करणार